नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. गावगाड्यातील यात्रा व उत्सव शांततेत पार पडावेत, अश्विनी शेंडगे. खटाव तालुक्यातील पोलिस पाटील व पोलीस प्रशासनाची शांतता कमिटीची बैठक वडूज येथे संपन्न. सध्या खटाव तालुक्यात खेड्यापाड्यातील ग्रामदैवत यात्रा व उत्सव सुरू असून याच काळात लोकसभा निवडणुका यांचाही माहोल असल्याने गावातील यात्रा काळात काही अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने पोलीस मित्र बांधव व सहकार्य मित्र म्हणून तालुक्यातील पोलीस पाटील व वडूज शहरातील नागरिक यांच्या उपस्थित पोलीस प्रशासनाच्या वतीने शांतता बैठकीचे आयोजन वडूज पोलीस ठाण्यात करण्यात आले होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांनी नागरिकांना व पोलीस पाटील यांना यात्रा, सण, उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. या बैठकीस पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, तालुक्यातील सर्व गावचे पोलीस पाटील, वडूज मधील नागरिक, मुस्लिम बांधव, ज्येष्ठ महिला कार्यकर्त्या, विविध संघटनेचे पदाधिकारी, महिला पोलीस पाटील भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना DYSP Shendge madam म्हणाल्या की सध्या गावात ग्रामदैवतांच्या यात्रा, मुस्लिम बांधवांचे सण, हिंदू बांधवांचे सण सुरू असून या काळात सण, यात्रा, उत्सव या निमित्ताने ठेवण्यात येणारे मनोरंजनाचे कार्यक्रम हे ज्या त्या उत्सवाला साजेसे असावेत व गावातील यात्रा कमिटीने कायदा पालन करत त्या त्यावेळी असणाऱ्या कार्यक्रमाची रीतसर परवानगी घेणे बंधनकारक आहे. प्रशासनाने कार्यक्रमाची जी वेळ ठरवून दिली आहे त्या वेळेत ते कार्यक्रम सुरू करून दिलेल्या वेळेनुसार बंद करून प्रशासकीय यंत्रणेला सहकार्य करणे बंधनकारक राहील, असेही शेंडगे मॅडम म्हणाल्या. पोलीस पाटील हा पोलीस प्रशासनाचा मित्रबंधू असून आपल्या पदाची व गावची शांतता व सलोखा राखण्यासाठी दक्ष राहून गावातील विघ्न संतोषी लोकांची व गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्या लोकांची माहिती तत्काळ पोलीस प्रशासनास कळवून गावातील उत्सव, यात्रा, सण या काळात सामाजिक सलोखा कायम राखण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. यावेळी तालुक्यातील काही गावातील दक्ष पोलीस पाटलांच्यामुळे तंटामुक्त यात्रा संपन्न झाल्याने या बैठकीत त्यांचा सन्मान करण्यात आला. या शांतता सुव्यवस्था बैठकीस उपस्थित राहिलेला सर्व पोलीस पाटील, पोलीस मित्र, विविध संघटनाचे पदाधिकारी, महिला पोलीस पाटील व पत्रकार बांधवांचे, नागरिकांचे आभार वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी मानले. ही शांतता बैठक व्यवस्थित रीतसर पार पाडण्यासाठी पोलीस नाईक दयाबा नरळे, पोलीस हवालदार प्रशांत पाटील आदीसह पोलीस बांधवांनी परिश्रम घेतले. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आपल्या गावखेड्यातील व परिसरातील नवनवीन व ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. माणदेश न्यूज साठी खटाव तालुका प्रतिनिधी पत्रकार विक्रमसिंह काळे, वडूज. धन्यवाद.
आणि परवानगी कशाची आहे? तमाशाच्या कार्यक्रमाची परवानगी, तेही उशिरा. तर हे असं तरी एवढं करू नका म्हणा की तुम्ही ज्या हिंदू देवदेवतांचा ज्याचा कार्यक्रम आहे त्याला तरी साजेसं आणि शोभेचं तरी परवानगी आपण मागितल्या पाहिजे. की तुम्ही हनुमान जयंती ठेवता, हनुमान ब्रह्मचारी हनुमान, आणि त्याच्या तुम्ही परवानग्या मागताय तमाशाच्या. माझ्या तमाशाबद्दल किंवा लावणीबद्दल अजिबात बिलकुल दुमत नाही. ते लोकनाट्य आहे, लोकनाट्याच्या रीतसर परवानग्या घेऊन तुम्ही केलं पाहिजे. मागच्या वेळेला निमसोड पोलीस पाटील तुम्ही गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला नाही. कालच म्हसवडमध्ये मी मिटिंग घेतली, त्या म्हसवडच्या मिटिंगच्या वेळेचं उदाहरण सांगते. पर्यंतीला असाच त्यांनी कोणतरी लोकनाट्याच्या संदर्भात एक मोठा कार्यक्रम आयोजित केला, परवानगी घेतली नव्हती, परवानगीचा विषय नाही. आणि तोपर्यंत आताचा पोरांचा, तरुण पोरांचा जमाना आहे, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. मी तुम्ही कुठं भेटायच्या आधी रील स्टार वरती या, मी येते तुम्ही या, मी येते तुम्ही या. तर असं करत करत रील सगळ्या गावावर रील फिरलेली आहे सगळ्या वेगवेगळ्या माध्यमातून की पर्यंतीला मी येत आहे आणि पर्यंतीला तुम्ही या. तर ते या पद्धतीनं होणार नाही. त्यामुळे तुम्हाला सुद्धा यासाठी आणखी यात्रेचं सुद्धा 10चाच आहे हे लक्षात घ्या. आचारसंहितेच्या कालावधीत तुम्हाला ध्वनिक्षेपकाची परवानगी देताना परवानगीचा हा टाइम लिमिट जो आहे तो तुम्हाला रात्री 10 आणि सकाळी सूर्योदयानंतर हे ठरलेलं आहे, तोच परवानगी आणि तोच टाइम लिमिट हा ठरलेला आहे. 14 तारखेला. हा, तर ह्यासाठी हा बरोबर आहे, तुम्ही तो मुद्दा काढला तोच मी त्यासाठी सांगते. शक्यतो आपले लोकनाट्य आणि मग आणखी ऑर्केस्ट्रा आणखी काय कार्यक्रम तुम्हाला 6 वाजता सुरू करायला कोणी बंधन केलंय का? 7 वाजता सुरू करायला कोणी बंधन केलं का? नाही. मग तुम्हाला 10ची टाइम लिमिट आहे, ही 10ची पाळायची आहे हे लक्षात घ्या. त्याच्यामध्ये कोणी 9:45 वाजता सुरू करणारे पण आहेत आपल्याकडे, माहितीये मला. मग तुम्ही अपेक्षा ठेवता की आताच तर सुरू झालेलं आहे. पण हे लक्षात घ्या, भलेही गावखेड्यासारखी आहे यात्रा आणि हे सगळ्या टाइम लिमिटचा भंग झाला तुम्हाला काही येऊन तिथं बोलत बसणार नाही आणि तुमच्या संग तिथं वाद घालत बसणार नाही. इथं येणार आमच्याकडे कागद आहे त्याचा गुन्हा नोंद, आणि मग तो जो कोणी बिचारा साऊंड सिस्टीम वाला असेल, तुम्ही लावलेला डीजे सिस्टीम वाला असेल, तो बिचारा आयोजक संयोजक असेल, सणवार सगळ्यांना साजरे करता यावे या पद्धतीने आपलं असं निर्मळ वातावरण असावं. आणि त्याच्यामध्ये जर कोणी वितुष्ट निर्माण करत असेल आणि कोणी त्याच्यामध्ये जर गालबोट लागण्याचा प्रयत्न करत असेल, तात्काळ त्यांच्यावरची माहिती ही पोलीस स्टेशनला कळवायची. पोलीस पाटलांची भूमिका आणि इतर सगळे जर आहेत त्यांनी त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनला माहिती द्या आणि आम्ही त्याच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई ही 100% करू. या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही सांगायचं नसेल तर आज आपण शांतता कमिटीच्या बैठकीकरता आज सर्व एवढ्या मोठ्या संख्येने, तरीही काही पोलीस पाटील मिसिंग आहेत, जर सांगून गेलेले तर आहे एक जण दोन सांगितलं, काही पोलीस पाटील जर आलेले नसतील तर त्यांची अजून माहिती घ्या. इतर सर्व आपल्या या बैठकीकरता वडूज नगरीचे ग्रामस्थ, पदाधिकारी, वेगवेगळ्या संघटनेचे याच्यामध्ये कार्यकर्ते आणि सर्व सहभागी झाले, पत्रकार बांधव या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. या सर्वांचं मी पोलीस स्टेशनच्या वतीने, SDPO ऑफिसच्या वतीने परत एकदा आभार व्यक्त करते. येणाऱ्या सणवार उत्सवासाठी सगळ्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. सगळे सणवार आपले पावित्र्य राखून हे शांततेत साजरे व्हावे यासाठी सगळ्यांना मी शुभेच्छा देते. धन्यवाद. आहे मी कायम आवर्जून सांगते.
तोंडावर येऊन ठेपलेल्या सण उत्सव अनुषंगाने आपण या ठिकाणी जे छोटेखानी एकदम शॉर्ट पिरियडमध्ये एक महत्त्वाच्या बैठकीसाठी आपण या ठिकाणी कमी वेळात आमच्या हाकेला आ देऊन आलात आणि या ठिकाणी मॅडमनी आपल्याला अनमोल मार्गदर्शन केलेलं आहे, ते आपण सर्वांनी शांतचित्ताने ऐकलं आणि गावोगावी जाऊन त्याची ॲडव्हान्स माहिती काढून पोलिसला सांगून आपण आपला जो प्लॅन आहे बंदोबस्तचा तो व्यवस्थित एक्झिक्यूट करण्यासाठी देखील सहकार्य करणार आहात. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. विशेष म्हणजे एक दुग्ध शर्करा आयोग पत्रकार बांधव, मी इथं आल्यापासून त्यांचं खूप चांगलं सहकार्यच नाही तर सहयोग देखील आहे. मॅडमनी सांगितल्याप्रमाणे सर्वांना आमंत्रित, आपण जास्तीत जास्त लोकांना आमंत्रित केलेलं आहे. तुम्ही बिझी शेड्यूलमधून वेळ काढून आहात त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा मनस्वी आभार.
पोलीस पाटील आपला घटक आहे, त्यांचे वेगळे आभार नाही, त्यांनी येणेच भाग आहे.
विशेषतः जे मंडळाचे पदाधिकारी आहेत, इतर ग्रामस्थ आहेत, ते आवर्जून या ठिकाणी आले आणि त्यांनी जे काय त्यांचा स्तुत्य उपक्रम किंवा एक आदर्श पायंडा पाडणार आहेत त्याबद्दल त्यांचं देखील या ठिकाणी
इतर पदाधिकारी, इतर ग्रामस्थ आलेले आहेत. म्हणाल मॅडम पगार वाढल्यापासून मला जबाबदारी लय वाढली तुमच्यावरची आणि अशा जबाबदारीचा घटक आहे त्याला सारखी जबाबदारी दिली पाहिजे असं मला वाटतं, सारखं राहून राहून,
उत्स्फूर्तपणे मत नोंदवलेलं आहे. त्यांचेही खूप खूप आभार.
त्यामुळे राहून राहून.